बिजापूर, बागलकोट, गदग, हावेरी आणि पूर्ण भटकलपर्यंतचा नॉर्थ कॅनराचा पट्टा आणि पूर्ण गोवा राज्य, हे असं एवढा मोठा आमचा प्रांत आहे, जे दक्षिणेत भटकलपासून उत्तरेत दापोलीपर्यंत, पूर्वेला पणजीपासून पश्चिमेला इलकलपर्यंत एवढा हा माझा मोठा प्रांत आहे. त्याच्यामध्ये आमचे सध्या 154 कार्यरत क्लब्स आहेत आणि 6850 रोटेरियन्स आहेत. दरवर्षी गव्हर्नर हा बदलला जातो आणि यावर्षी तो मान मला मिळालेला आहे. आणि मी कोल्हापूरचा असल्यामुळं हे जे आमचं ॲन्युअल कन्व्हेन्शन आम्ही म्हणू, ॲन्युअल कॉन्फरन्स, ती कोल्हापूरला आयोजित करण्याचा मान मिळालेला आहे. 2015-16मध्ये कोल्हापुरात शेवटची कॉन्फरन्स झाली होती आणि त्यानंतर ही 2023-24ची ही कॉन्फरन्स आता इथे होत आहे.